विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसकडून 172 मतदारसंघांचा आढावा पूर्ण झालाय. ठाकरेंची सेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी यांच्याकडून मतदारसंघातही काँग्रेसची चाचपणी करण्यात आली आहे. 19 ते 27 सप्टेंबर दरम्यान कोकण, मुंबई आणि Nagpur विभागात आढावा बैठक होणार आहे. सिटिंग गेटिंगचा फॉर्म्युला हा आमदार पक्ष सोडून शिंदे किंवा मग अजित पवारांच्या पक्षात गेल्यास तिथे सुद्धा काँग्रेसची चाचपणी होणार आहे. आणखी तपशील घेणार आहोत, प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्याशी जोडले गेलेत. जितेंद्र, काय नेमका हा फॉर्म्युला ठरू शकतो आणि सध्याचे नेमके काय तपशील आहेत याबाबतचे?
रिद्धी, लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसला मोठ्या प्रमाणात यश मिळालेलं आहे. सगळ्यात खालचा पक्ष असलेला जो 19च्या निवडणुकीनंतर होता तो राज्यातील लोकसभा निवडणुकीमध्ये सर्वात मोठा पक्ष निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे काँग्रेसमध्ये जो आहे तो उत्साह संचारलेला आहे. आणि लोकसभा निवडणुकीमध्ये जो फॉर्म्युला वापरण्यात आलेला होता किंवा जी चाचपणी करण्यात आलेली होती, त्यानंतर सर्वे करण्यात आलेले होते, आढावा घेण्यात आलेले होते आणि त्यानंतर उमेदवारी जाहीर करण्यात आलेली होती किंवा उमेदवार देण्यात आलेले होते. त्याच पार्श्वभूमीवर आता विधानसभा निवडणुकीच्या कामाला काँग्रेस लागलेली आहे आणि 172 विधानसभा मतदारसंघांचा जो आहे तो काँग्रेसने आढावा पूर्ण केलेला आहे. यामध्ये शरद पवारांची राष्ट्रवादी असेल आणि ठाकरेंची शिवसेना आहे, त्यांच्याही मतदारसंघाचा समावेश आहे.
जी
महत्त्वाचं म्हणजे सिटिंग गेटिंगचा फॉर्म्युला आहे, मात्र ज्या ठिकाणी आमदार पक्ष सोडून इतर पक्षात गेलेले आहे, म्हणजे महाविकास आघाडी सोडून महायुतीमध्ये गेलेले आहे आणि जिथे काँग्रेस दुसऱ्या क्रमांकावर आहे तिथेही काँग्रेसने आढावा घेतलेला आहे. आता 19 ते 27 सप्टेंबरपर्यंतच्या कालावधीमध्ये मुंबई, कोकण आणि Nagpur विभागाचा आढावा काँग्रेस घेणार आहे.
जी
त्याचबरोबर जे 172 जागांचा आढावा घेतला आहे त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल किंवा उत्तर महाराष्ट्र असेल आणि अमरावती विभाग, या 172 जागांचा आढावा घेतलेला आहे.
निश्चित, अगदी
त्यामुळे काँग्रेसमध्ये
अगदी अगदी जितेंद्र, त्याच्यामुळे आता नेमकं भविष्यात काय घडतंय, कशा पद्धतीनं जागा वाटप पार पडतंय हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या तपशिलांसाठी.